नमस्कार, सरकारी कर्मचारी या युट्यूब चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताच्या घडीची मोठी breaking news. त्या संदर्भात त्या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहूया. सातव्या वेतन आयोगामध्ये वेतन त्रुटी आढळून आलेल्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या वेतन श्रेणीमध्ये सुधारणा करण्याच्या अनुषंगाने राज्य शासनाकडून वेतन त्रुटी निवारण समितीची स्थापना करण्यात आलेली आहे. सदर समितीला वारंवार मुदतवाढ देण्यात येत आहे. आतापर्यंत सदर समितीला मुदतवाढ देण्याबाबत तीनपेक्षा अधिक वेळ देण्यात आली आहे. यामुळे राज्य कर्मचाऱ्यांना सुधारित वेतन श्रेणीकरिता आणखी किती दिवस प्रतीक्षा करावी लागेल असा प्रश्न उपस्थित होत आहे. सदर वेतन त्रुटी निवारण समिती ही न्यायालयाच्या निर्देशनानुसार गठीत करण्यात आलेली आहे. न्यायालयाने दिलेल्या निर्देशनानुसार सातव्या वेतन आयोगामध्ये अनेक अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या वेतन श्रेणीमध्ये त्रुटी आहे. सदरच्या त्रुटी दूर करून सुधारित वेतन श्रेणी लागू करण्याबाबत सूचित करण्यात आले आहे. सदर समितीला अहवाल तयार झाला असून देखील वारंवार सदर समितीला मुदतवाढ का दिली जात आहे असा कर्मचाऱ्यांना प्रश्न उपस्थित होत आहे. सदर अहवालास आणखी दोन महिन्याचा अवधी लागू शकणार आहे, कारण राज्य शासनाच्या अर्थसंकल्पाशिवाय सदर अहवालास मंजुरी दिली जाणार नाही अशी संभावना आहे. त्यामुळे अशा प्रकारची मुदतवाढ आणखी दिली जाऊ शकते. धन्यवाद.